जळगावातील एमआयडीसीतील डी सेक्टरमधील मोरया ग्लोबल या केमिकल कंपनीत बॉयलरचा स्फोट झाल्याने आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. तब्बल पाच ते सहा तासांपासून ही आग विझवण्याचं काम सुरू असून या आगीत बेपत्ता झालेल्या दोन कर्मचाऱ्यांपैकी एका कामगाराचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. समाधान पाटील असे मयत कामगाराचे नाव असून त्याचा कंपनीत मृतदेह आढळून आल्याची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. स्फोटाचा स्फोट मोठा आवाज झाल्याने संपूर्ण एमआयडीसी परिसर हादरला आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर एमआयडीसी पोलीस ठाण्याचे कर्मचारी तसेच जिल्हा परिषदेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. जिल्हाभरातील नगरपालिकेच्या तब्बल सत्तर अग्निशमन बंबाच्या माध्यमातून आग विझवण्याचे कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी घटनास्थळी पाहणी करत माहिती जाणून घेतली. आग लागली त्यावेळी कंपनीत एकूण पंचवीस कर्मचारी असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. एकूण कामगारांपैकी तेवीस कामगार हे जखमी झाल्याने त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आगीच्या घटनेत दोन कामगार बेपत्ता असून एकाचा मृतदेह सापडला तर अद्यापही एकाचा शोध सुरू आहे. जखमी तेवीस जणांपैकी पाच कामगार सत्तर ते नव्वद टक्के भाजल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. शासनाच्या माध्यमातून योग्य ती मदत या आगीत नुकसान झालेल्या व्यक्तींना करण्यात येईल, तसेच आगीची चौकशी करण्यात येईल, योग्य ती कारवाई करण्यात येईल, असं जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
प्राथमिक माहिती काय होती?
नाही, मोरया केमिकल या फॅक्टरीला जळगावच्या एम I D सीमध्ये सकाळी जवळपास नऊ पावणेच्या सुमाराला या ठिकाणी एक मोठा स्फोट झाला आणि या कंपनीला या ठिकाणी आग लागली. जवळपास सतरा लोकांना आतापर्यंत बाहेर काढण्यात आलेलं आहे. ते बऱ्याच अंशी जळालेले आहेत, काही ठिकाणी सत्तर ऐंशी टक्के झाले आहेत, काही शंभर टक्केसुद्धा जळालेले आहेत, पण तो अजून याच्यात कॅज्युअलिटी झाली नाही, म्हणजे कुठेही याच्यात मृत्यू पावलेला नाही. ही अतिशय जमेची बाजू आहे. पण अजूनही आग या ठिकाणी सुरू आहे. धूर खूप आहे आतमध्ये. फायर ब्रिगेडच्या सगळ्या गाड्या, सर्व अधिकारी, पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी, त्यांचं प्रशासन, महापालिका हे सगळे या ठिकाणी काम करतायत. अजूनही मध्ये शक्यता आहे की काही लोक मध्ये असतील, अजून अडकलेले असतील. पण आग इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, धूर इतक्या मोठ्या प्रमाणात आतमध्ये, तर ते अजूनही काही सांगता येत नाही ते कशा परिस्थितीत आहेत, काय आहेत म्हणून. पण अतिशय युद्धपातळीवर या ठिकाणी आग विझवण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर जे आतमध्ये अडकलेले लोक आहेत त्यांनाही बाहेर काढण्यात येत आहे.
हो, नेमकी कंपनी कशाची होती, काय प्रॉडक्ट त्या ठिकाणी बनत होतं, काय माहिती आहे?
नाही, त्या बाबतीत मला एवढं माहीत नाही, पण मोरया ग्लोबल म्हणून ही केमिकल फॅक्टरी या ठिकाणी आहे. काही परफ्युम्स वगैरे कुठले किंवा काय असं अजून मला निश्चित माहिती नाही, पण याचे मालक मुंबईचे आहेत असं मला कळालेलं आहे. आणि ही केमिकल फॅक्टरी आहे, त्यामुळे आग अजूनही त्याची थांबत नाही आहे. धूर खूप आहे आतमध्ये, कुठे कुठे अजूनही स्फोट होत आहेत मध्ये मध्येच. पण मला वाटतं की जोपर्यंत पूर्ण आग आटोक्यात येत नाही, आतमध्ये जाऊन बघता येत नाही, तोपर्यंत अजून काही कॅज्युअलिटी झाल्यात की नाही, आत कुठे अडकलं आहे का काय, हे अजून सांगता येत नाही.
प्राथमिक माहिती अशी पण मिळते की पाच ते सहा जण कर्मचारी आतमध्ये अडकल्याचं समजतं आहे आणि आग मोठी असल्यामुळे ते त्याच्यात होरपळल्या गेलेले आहे.
नाही, मी ते सांगतो की आग अचानक इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणात ब्लास्ट झाला की सगळा आजूबाजूचा परिसर हादरला आणि आग सुरू झाली. त्यामुळे लोकांना बाहेरही पडता आलेलं नाही आहे. आता आत शिफ्ट चेंज झाली होती नऊ वाजता, त्यामुळे किती लोकं होते, किती लोकं बाहेर गेले, किती लोकं आत होते हे सांगणं कठीण आहे. परंतु अजूनही काही शक्यता आहे. सतरा लोकं बाहेर काढले गेलेत, ते बऱ्याच प्रमाणामध्ये जळालेले आहेत, पण अजूनही सांगता येत नाही आतमध्ये किती लोकं आहेत, काय आहेत आणि कशा परिस्थितीमध्ये आहेत.
गेले तीन तासापासून ही आग चालू आहे. आतमध्ये जे लोक अटकलेले जिवंत राहू शकतात का नाही, म्हणजे एक प्राथमिक अंदाज. गेले तीन
नाही, आज काही साता काही सांगता नाही, पण आता इतका तीन तासापासून ही आग विझवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, इतका मोठा धूर आणि आग इथे आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की कोणी याच्या आतमध्ये अजून जिवंत असेल. पण परमेश्वराला आपण प्रार्थना करतो की बाबा कोणी नसू दे, सतरा लोक आपण बाहेर काढलेले आहेत, एवढंच आपण करू शकतो.
मदतीचं काही आव्हान?
निश्चित अजून इथे कुठली कॅज्युअलिटी झालेली नाही. दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी लोक आहेत, त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी सुरू होत आहेत. उपचारासाठी जो काही खर्च होईल निश्चित शासन त्यांना मदत करेल.
M I D C chemical कंपनीला आग लागली आहे. किती लोक याच्यामध्ये मृत्यू झालेले आहेत?
नाही, जवळपास आता अठरा लोकांचा या ठिकाणी तपास झालेला आहे आणि चार लोक अजून अद्यापही बे बेपत्ता असल्याचं कलेक्टरांनी या ठिकाणी आता मला सांगितलेलं आहे. सिव्हिलमध्ये भेट दिली असता अजूनही प्राणहानी झाल्याचं काही दिसत नाही आहे आणि त्या ठिकाणी निश्चितपणाने पन्नास टक्क्याच्या वरती बरेच जण भाजले गेलेले आहेत.
चालू आहे, चालू बाईक.
काहींना आपण मुंबईलासुद्धा रेफर करण्याच्या सूचना डीन आणि सी एसला दिलेल्या आहे आणि मला तरी असं वाटतं की ज्यांना मुंबईला हलवता येईल अशा पद्धतीनं लवकरात लवकर त्यांना मुंबईला हलवणार आहोत. यानंतर ह्या झालेल्या घटनेची चौकशी करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये काय मूळ कारण आहे हे शोधण्यात येईल.
भाऊ, यात नेमकं जे जीवितहानी वगैरे समजा पुढे समोर येईल किंवा आगग्रस्त जे भाजलेले गेले आहेत त्या लोकांना मदती संदर्भात काय उपाययोजना करण्यात येईल? कारण आता सध्या आचारसंहिता आहे, त्यामुळे तुम्हाला
आचारसंहिता असल्यामुळे या गोष्टी करण्यात ये सांगता येणार नाही, पण जी शासन नेहमी मदत करत असते ती मदत निश्चितपणाने शासनाकडनं करण्यात येईल.
हो, नेमकं या ठिकाणी किती कर्मचारी जखमी?
अठराचा आकडा प्राप्त झालेला आहे, चार अजून बेपत्ता आहे, पण आता शोधकार्य या ठिकाणी सुरू आहे. स्वतः कलेक्टर आणि एस पीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे संबंधित अधिकारी प्रांत असतील, तहसीलदार असतील किंवा अग्निशामकचे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि नागा नागरिकांचीही आणि सगळ्या पक्षाच्या लोकांची या ठिकाणी मदत चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे हे काम आटोक्यात आलेलं आहे.
हो सर, साधारण या कंपनीमध्ये किती कर्मचारी होते आणि किती कर्मचारी जखमी झालेले आणि मयतांचा आकडा काय आहे?
ते जखमी झालेले आहेत.
हां, याच्यामध्ये मयतांचा आकडा आतापर्यंत एक बी मयतांच्या आपल्याला म्हणजे बॉडी या कुठले बॉडी पार्ट्स आतापर्यंत सापडलेली नाही आहे. कंपनीचे जो मॅनेजर होते त्यांचं म्हणणं होतं की बावीस लोक यामध्ये काम करत होते आणि त्यांचं म्हणणं आहे की सगळेजण अकाउंटेड आहे, क्योंकि मायनर इंजुरीजवाले आयदर ते पडून गेले या त्यांना काय इंजुरी नाही झालं तर हॉस्पिटलला नाही. हॉस्पिटलला आत्तापर्यंत आपल्याकडे अठराचा हिशोब आहे, तो अठरा लोक प चार लोकांची अजून शोध चालू आहे. परंतु एक्झॅक्ट अटेंडन्स रजिस्टर जो आहे जो गेटवर असणं अपेक्षित होता, त्यांच्या म्हणणं आहे की ते जळून गेलेलं आहे. पोलीस पण त्याला शोधण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु ते जळून गेलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये जो आपला इंडस्ट्रियल नेग्लिजन्सचे जो काही कायदे आहे प्लस I P सीचे कायदे आहे त्यांच्या अंतर्गत न्यायिक कारवाई इमिडिएटली आपण करण्याची सूचना पण पोलीस अधीक्षक महोदयाला देण्यात आलेली आहे आणि ते याच्यामध्ये पुढाकार घेत आहे.
तर चार जे कर्मचारी तुम्ही सांगितलं आहे की चार जे कामगार आहेत ते बेपत्ता आहे, नेमकं त्यांच्या संदर्भातली काय माहिती आहे सर?
सर, या कंपनीमध्ये आता
नेमकं ते मध्ये अडकले आहेत की बाहेर निघाले, काय झालं?
नाही, त्याच्या एक्झॅक्ट आपल्याला माहीत नाही. दुसरी गोष्ट जो आहे एम I D सीकडे जो लेआउट असणं पाहिजे कुठ.